मागच्या 20 वर्षांपासून नात्याने ओसाड पडलेलं ते घर आज जत्रेसारखं गजबजलेलं दिसलं. पाहता ते दृश्य मी मनी खुश झालो. पण... लहानपणापासून एक घर पाहत होतो, खूप मोठं होतं. पण त्यात फक्त एक आजी व आजोबाच राहायला होते. आता इतकं मोठं घर कोणीतरी आजोळ किंवा नात्याचं असेलच की? मग मागच्या 20 वर्षात मी तिथे कोणी पाहुणेमंडळी आलेली पाहिली नाही. पण ते आजोबा मात्र दिलखुलास असायचे. घरच्या कंपाऊंडमध्ये झाड-फुलं व छान अशी फुलांची बाग त्यांनी बहारली होती. मला लहानाचं मोठं होताना त्यांनी पाहिलं होतं. मी कधी गेलो त्यांच्याकडे तर ते बदाम फोडून त्याच्या आतला तो शेंगदाणा मात्र अचूक खायला द्यायचे. आणि खरं तर मीच नाही तर परिसरातले अनेक लहान लहान मुलांची ती शाळाच भरवायचे. त्यांचे कोणी पाहुणे नसतील का? ते एकटेच कसं काय? हा प्रश्न अनेकदा मनी आला. पण ते आजोबा चिडायचे म्हणून आम्ही काय विचारत नव्हतो. आज 20 वर्ष झाले. हो रुटीन घडत होता. अशात ते आजोबा काठीचा सहारा घेत असायचे. बदाम फोडताना नजर कमजोरीमुळे स्वतःच्याच थरथरत्या बोटांचं चुकीने फोडून घ्यायचे. काल सहजच त्या घरासमोरून जाताना तिथे 4-5 गाड्या आणि पाहुणे मंडळींची गजबज दिसली. ते पाहून मी तर खुश झालो. वाटलं चला, अखेर त्यांचे भाऊबंद नातवंड त्यांच्याकडे आले. या दुनियेत उशिरा का होईना किंमत कळत असते असं गृहीत धरून आपल्या घरी गेलो. घराला कुलूप होतं. शेजारची काकू म्हणाली, अरे तुझी आई बाहेर गेली आहे, तूही आमच्या घरीच बस. ठीक आहे म्हणत मीही बसलो. काकू बोलता बोलता म्हणाली, चांगले होते रे ते आजोबा, वाईट झालं. आणि हे वाक्य ऐकताच माझ्या मनात कल्लोळ उठला. डोळ्यात आसवांनी जागा घेतली आणि त्या जमलेल्या पाहुणे मंडळींच्या गर्दीला आठवत मी मनोमन म्हणालो, या दुनियेला वेळेचे किंमत उशिरा नाही, हातातून निसटल्यावरच कळते.